एकीकडे बऱ्याच शेतकऱ्यांची येणाऱ्या खरीप हंगामाची तयारी सुरू झाली आहे, दुसरीकडे मात्र काही शेतकरी गेल्या वर्षीच्या शेतमालाला योग्य भाव मिळेल या आशेने शेतमाल घरात साठवून ठेवत आहे. काही शेतकरी तर मिळेल त्या दरात विकत देखील आहे. त्यात सोयाबीन उत्पादक शेतकरी तर यंदा द्विधा मनस्थितीत अडकले आहेत. सोयाबीनच्या घसरत्या भावाने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. गेल्या सलग दोन वर्षांपासून सोयाबीनचे भाव हे घसरले आहेत. सोयाबीन विकावी की ठेवावी या प्रश्नापेक्षा शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की येणाऱ्या खरीप हंगामात सोयाबीनची लागवड करावी का? दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातही सोयाबीनच्या दराला फटका बसेल का? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की सोयाबीनचे दर हे सुधारतील का? तुम्हाला पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओत आहे, त्यासाठी मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला न चुकता पाहावा लागणार आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, आपल्या हक्काच्या AgriCola चॅनलवर तुमचं स्वागत. आम्ही रोज वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ हे तुमच्यासाठी आणत असतो. तुमचा देखील आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे, परंतु चॅनल तुमचंही अजून जर सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आत्ताच करा, म्हणजे तुम्हाला तुमचे व्हिडिओ वेळेत पाहता येईल. सुरुवातीला पाहूयात सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे. सध्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला अजूनही हमी भावापेक्षा कमी किंवा हमी भावादरम्यान बाजारभाव हा मिळत आहे. सध्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सरासरी दर हा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. केंद्र सरकारने सोयाबीनला हमी भाव म्हणजेच एम एस पी हा चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत जाहीर केलाय. शेतकऱ्यांना सोयाबीनला भाव हा सहा हजार पर्यंत मिळेल अशी आशा होती, परंतु यंदा सोयाबीनचा दर हा पाच हजारापर्यंत देखील अजून आलेला नाहीये. सोयाबीनला सरासरी भाव हा फार फार तर चार हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळत आहे. सोयाबीन उत्पादक असलेल्या महाराष्ट्रातील ऐंशी टक्क्यांहून अधिक मंडईमध्ये सोयाबीनला भाव मिळत नसल्याचं कुठेतरी चित्र आहे. महाराष्ट्र शासनाच्या आकडेवारीनुसार दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये खरीप हंगामात सोयाबीनचे उत्पादन हे जवळपास सदुसष्ट लाख मेट्रिक टन उत्पादन झालं होतं. दोन हजार तेवीस ते चोवीसच्या मध्ये खरीप हंगामात सेहेचाळीस लाख मेट्रिक टनापर्यंत उत्पादन झालं होतं, म्हणजे जवळपास एकवीस लाख टनांपर्यंत सोयाबीन उत्पादन दोन हजार बावीस ते तेवीसच्या तुलनेत गेल्या वर्षीचे घटलंय. उत्पादन घटण्याचं मूळ कारण होतं की गेल्या वर्षी पाऊस वेळेवर न आल्याने सोयाबीनची लागवड कमी झाली. कमी म्हणजे दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात पन्नास लाख चोपन्न हजार हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड करण्यात आली. सुरुवातीलाच पाऊस कमी झाल्यामुळे सत्तर टक्के पीक खराब झाली. त्यात शेतकऱ्यांची तीस टक्के उर्वरित सोयाबीन कमी पाण्यावर जगवली, पण त्यामुळे उत्पादन देखील नेहमीसारखे झाले नसल्याने सोयाबीनचे भाव सुरुवातीपासूनच कमी झाले आणि त्यात अवेळी झालेल्या पावसाने सोयाबीनला मोठा फटका बसला. त्यात सोयाबीनवर पिवळा मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव झाला. त्यासोबत अळीचा प्रादुर्भाव झाल्यानं सोयाबीनच्या उत्पादकतेवर देखील परिणाम झाला आणि सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड अशी घट झाली. बाजार अभ्यासकांच्या मते सोयाबीनचे भाव हे सोयापेंड आणि सोया तेलावर अवलंबून असतात. सरकारचे धोरण आणि जागतिक बाजारपेठेच्या सोयाबीनच्या दरावर परिणाम दिसून येत आहे. दोन हजार बावीस मध्ये जवळपास एकशे चाळीस लाख टन खाद्यतेल आयात केलं होतं. दोन हजार तेवीस मध्ये भारत सरकारनं एकशे चौसष्ट लाख टन खाद्यतेल आयात केलं, म्हणजेच सतरा टक्के अधिक प्रमाणात खाद्यतेलाची आयात केली. भारत सरकारनं खाद्यतेलाची आयात मोठ्या प्रमाणावर केल्यामुळे सोयाबीनचे दर हे पडले आहेत. केंद्र सरकारने कच्च्या तेलावरील आयात शुल्क तीस पूर्णांक पंचवीस टक्क्यावरून पाच पूर्णांक पाच टक्क्यांपर्यंत कमी केलं. सर्वसामान्यांना खाद्यतेल स्वस्तात मिळावा म्हणून सरकारने खाद्यतेल आयातीचे धोरण राबवले आणि यामुळे देशात खाद्यतेलाची आयात वाढली. मात्र यामुळेच सोयाबीनचे दर घसरले असून उत्पादन कमी होऊनही शेतकऱ्यांना अपेक्षित दर मात्र मिळत नाहीये. हमी भावापेक्षा सोयाबीनला कमी भाव मिळत आहे, तरी देखील सरकार खरेदी केंद्र सुरू करण्याच्या मात्र काही मनस्थितीत नाहीये. दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे तीस रुपये भाव मिळाला होता आणि आज दोन हजार चोवीस मध्ये देखील सोयाबीनला त्यापेक्षाही कमी भाव हा बाजार समितीत मिळत आहे. तब्बल दहा वर्षांपूर्वी सोयाबीनला जो भाव होता अगदी तसाच भाव आज दोन हजार चोवीस मध्येही शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळत आहे. म्हणजे सरकार महागाई वाढू नये म्हणून खाद्यतेलाच्या किमती कमी करत आहे, पण सध्या वाढलेली महागाई पाहता शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे भाव मात्र काही वाढू देत नाहीये. पहिले उत्पादन कमी असले तर काहीसे भाव वाढायचे, यंदा मात्र तीही स्थिती नाही. उत्पादन कमी झाले आहे, भाव मात्र हमी भावापेक्षाही कमी होत आहे. सोयाबीनला दहा हजार पर्यंत भाव गेल्या दोन वर्षांपूर्वी मिळाला होता, परंतु यंदा पाच हजारांपर्यंत देखील भाव मिळालेला नाहीये. त्या आशेने पुन्हा तितका भाव मिळेल म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन ही साठवून ठेवली, पण शेतकऱ्यांच्या अपेक्षा भंग झाल्या. सोयाबीनला हमी भावा इतका देखील दर मिळताना कुठेतरी दिसून येत नाहीये. आता येणारा खरीप हंगाम हा एक ते दीड महिन्यांवर येऊन ठेपलाय. शेतकऱ्यांना चिंता लागली आहे की येणाऱ्या खरीप हंगामात सोयाबीनचे उत्पादन घ्यावे का, येणाऱ्या खरीप हंगामात सोयाबीन बाजाराची काय स्थिती असेल तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते एकीकडे कच्च्या तेलावरील आयात शुल्काबाबतचं धोरण भारत सरकारनं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातही सोयाबीनच्या दराला यामुळे फटका बसेल. तर दुसरीकडे सध्या हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पाऊस झाला तर सोयाबीनचं उत्पादन देखील यंदा वाढेल आणि उत्पादन वाढलं की आवक वाढेल आणि भावही कमी होतील. म्हणजे सरकारनं धोरण तसंच ठेवलं तर सोयाबीनचे दर हे दबावातच राहणार आहे. तर काही शेतकऱ्यांना असा देखील प्रश्न आहे की आता सोयाबीन विकावी का ठेवावी, ते देखील सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते सोयाबीनचे दर हे फार वाढण्याची काही शक्यता नाहीये. सोयाबीनच्या भावात आणखी काही दिवस दबाव राहणार आहे असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय आणि पुढील खरीप हंगामातही सोयाबीनची अशीच काही स्थिती असू शकते. आता हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी तुम्ही मार्केटमधील बाजारभावाकडे वेळोवेळी लक्ष देऊन सोयाबीन विकू शकता आणि एकंदरीत मार्केटमधील स्थिती पाहता यंदा सोयाबीन उत्पादन घ्यायचे का नाही हा देखील निर्णय घेऊ शकता. हे झालं सोयाबीन पिकासंदर्भात. असे वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतोच, तर ते देखील एकदा नक्की पहा आणि तुमचे अजून काही सजेशन असतील तर ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवायला मात्र विसरू नका. धन्यवाद.